हा सगळा देश बौद्धमय होता, लक्षात ठेवा. हे सगळे कुणबी, तेली, माळी वगैरे वगैरे सगळे आपण बौद्ध होते एकेकाळी. पंढरीचं देऊळ हे बौद्ध विहार आहे, ती बौद्ध मूर्ती आहे, पुरावे आहेत.
महाराष्ट्राचे ख्यातनाम नामवंत इतिहास तज्ज्ञ मा.म.देशमुख यांचे वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी nagpur येथे निधन झालं. त्याच्या आजपर्यंतच्या इतिहास तज्ज्ञामध्ये फार नावलौकिक होतं. आज महाराष्ट्राने मोठा इतिहास तज्ज्ञ गमावलेला आहे. याची पोकळी कधीही भरून न निघणार आहे. मा.म.देशमुख जरी कुणबी समाजाचे असले तरी त्यांनी खरं तर आयुष्यभर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे थोर समाजसुधारक यांच्यावर खरं प्रेम करून त्याच्या विचारांचा वारसा जोपासला व तो तत्सम बहुजनांपर्यंत पोहोचवण्याचं मोठं योगदान मा.म.देशमुख यांनी केलेलं आहे. ब्राह्मण्यवाद्यांनी ज्याची जिवंतपणे प्रेमयात्रा काढली होती, त्याच वेळेस सगळ्या बहुजनांनी त्यांची प्रेमयात्रा काढली होती. असे ते मा.म.देशमुख की ज्यांनी आपल्या आयुष्यभराच्या प्रवासात बुद्ध, फुले, शाहू, शिवाजी महाराज लोकांपर्यंत पोहोचवले, अशा या इतिहास तज्ज्ञास समाज एकता अभियानाकडून भावपूर्ण आदरांजली.